संभाल करा दारखान्यातल्या आया बायानो सगळ्या जला थलानो आसरानो.
या पोल्या आहेत आणि हा भात आहे. शाप सोगे निघत नाही. नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर यावर्षी दरवर्षाप्रमाणे देणं मागणं असतं आमचं पारदुले कुटुंबाचं, तर ते आजच्या दिवशी द्यायचं आहे. मे महिन्यात सगळेजण आली की देतो. दारखांड्यामध्ये जायचं आहे. पहिले घरातूनच परडी वगैरे तयार करायची. ते परडी वगैरे कशी तयार करतात ते आपण बघूया इकडे. तर बघा समोरच आपली परडी चालू होते. बघा आमच्याकडे आज परडी आहे वार्षिक प्रमाणे शेती भातीची
<laughs>
फोटो काढून ठेव मध्ये.
ना, शेती भातीची ना आपल्या
हो हो, शेतातली.
बरोबर आहे, ही करून ठेव.
हे द्यायला लागतं सगळे. कशी बनवतात बघा परडी.
बघून ठेव.
चांगली भरून दे मग कर.
नाही कशी भरतात ते पण आपल्याला समजल ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
होय, मग तुम्हीच आता दुसरं कोण आता
त्याच्यानंतर आम्हालाच करायचं आहे.
आता तुम्हीच आहोत
एक सारं हे का.
आपल्यान होताय हा तिथपर्यंत करणार, नंतर हा सगळा तुमच्याच ताब्यात आहे.
हो हो.
<laughs>
ते थोडासा नवीन भात आहे ना,
हो.
या वर्षीचा नवीन भात आहे. आणि परडी पेंड हे पण असतील ना,
कधी कधी शेता केली होती?
भारा नाही ना?
नाही
नाही या वर्षी भारा नाही, नाही तर भारा असतात एकतर एकात भारा असतं.
पहिले भाडा ठेवायचे ना.
हो भारा ठेवायचे.
अरे आता कोण
आणि इकडे हा पण भेटलाय नाही का, छोटा भेटलाय एवढूसा.
कुठे पपया पण लागतं, म्हशीचा पीस लागतं.
हा बघा पपया पण लागतं आमच्याकडे असा असा.
तुला आतमध्ये आता भरलं की बघ मग.
आणि आता अरे अरे पडताय तो. आणि इकडे लाह्या, ह्या लाह्या लागतात. आणि केळी ही बाकी ही सगळी पड ह्याची आहे
आया वहिनी फडका द्या जरा.
बारकी नाही आली.
नाही.
अरे काल का परवा भेटली होती.
पहिला असा शेणाने खला केलेला आहे.
तो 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 नैवेद्य सगळा आणा.
हा शेणाने खला करतात, त्याच्यानंतर इथं चूल मांडली जाते, त्या चुलीवरती नैवेद्य केला जातो. ह्या कावील आहे नाही, काय बोलतो तिला, कावील. या कावीलने नैवेद्य केले जातात बघा इकडे. या पोळ्या वगैरे आणि या पोळ्या आहेत आणि हा भात आहे नव्याचा भात. तर असं आमची परडी असते वार्षिक प्रमाणाची, देणं मागणं.
ही एरी लई लहान झाली,
इकडे परडी भरतायत बाबा.
एरी बोलला लहान झाली हो आपली.
ह किती पानावं लागतं बाबा?
सात पाना
हे काय हे खराब होतात.
इकडे 7 पानं लागतायत. आतमध्ये केलीचा पान पण आहे, एक नारळ.
आणि इकडं त्याच्यानंतर हा पपया हा पण लागेल ना. काय ह्याला बोलतात? ह्याला बनवलेला,
हा त्याच्यात टाकायचा का ह्याच्यात
पोपया पोपया
त्याला काय बनवले?
टाकायचा?
घोडा घोडा घोडा
घोडा बनवलेला आहे बघा इकडं,
हा घ्या ह्याच्यात.
घोडा.
अगो हा सोना कुणाचा पडलाय?
पपयाचा घोडा बनवलेला आहे.
तो ह्याच्यातलाच असतो.
आणि ह्याच्यात हे सगळे अक्रोड, बदाम वगैरे हे सगळे आहेत. आणि इकडे पान भरलेलं आहे.
पान भरलेलं आहे.
हा खराब होतात म्हणे. हा घ्या.
आमच्या विहीर आहे शेताजवळ, तिचा पान आहे.
इकडे बघा 2-3 सुपाऱ्या आहेत, अक्रोड, बदाम, खंड. आणि हा काय आहे, ह्याला काय बोलतात?
अक्रूर बदाम, खारी खारी.
खारीक, खारीक.
अरे
आणि ती बांगडीची ती फणी काय बोलतात त्याला.
हो हो हो.
आणि हा पान भरलेला आहे, सेम त्याच्यातलाच आहे याचा, सगळं त्याच्यातलंच आहे ना.
हा त्याच्यातला ह्या बांगड्या,
हा, या बांगड्या आहेत.
ह्या ह्या त्या
नाही, हत्ती बित्ती करतात. हत्ती कुठे आहे बाबा?
हत्ती नाही, घोडा. हा बघ, हा घोडा आहे.
हा बाबा, ह्या बांगड्या कसल्या करायच्या?
माडाच्या पातीच्या.
माडाच्या पातीच्या.
हो बोला, हे करून ठेवा.
हा.
हा,
माडाच्या पातीच्या आहेत.
आमची सगळी पारदुले भावकी, भावकी नाही म्हणजे आमचा घर कुटुंब आहे, हे सगळं कुटुंब आहे.
कुटुंब.
गणपतीत दिसतच असतील सगळी जण. अजून ह्या वर्षी मे महिन्यात अजून तर कोण आलेत नाही जास्त ना, गेली येऊन अर्धी.
हे धान्य किती असतात ते?
हो,
धान्य 5 प्रकारचे असतील ना?
धान्य असतं.
हे पाच प्रकारचे धान्य.
हा, हे 5 प्रकारचे धान्य.
बाबा हात काढा, हात काढा.
हा भेटतंय. टाका
आपल्याकडे कायमच राहते.
वरतून पेरायला लागतात ना ते काय. हा
आहे.
दारू पण आहे.
हो, मग ती काय आणलेली आहे कुठे आहे?
सिगरेट दारूच पण काढून ठेवा.
सिगरेट.
वहिनी आहे इथं तुमचा पट खाता घेतला.
दोन्ही ना आतमी ह्याच्यात टाकावं लागेल ना, ह्याच्यात
ही दारू आहे काय का? आहे, ही दारू आहे. हा, ही बघा, ही दारू आहे.
हा याच्या झाडात
त्याच्यात टाका, ह्याच्यात टाका. मी त्याच्यात टाकलाय.
आणि सिगरेट पण लागतं ना ग? कुठं आहे?
हाय सिगरेट, हाय ह्याच्यात सिगरेट आहे,
बटर बटर सिगरेट.
बटर आहे, सिगरेट आहे.
दाखव मला काय काय हाय ह्याच्यात.
थांब थांब दाखवतो. आणि अंडा आहे,
अंडा पण आहे.
हे गुलफव
ते गुल्फव झालं. हे बटर. तो हा कोयंडा आहे की अंडा आहे?
अंडा आहे रे.
अंडा आहे ह्याच्यामध्ये.
अगरबत्त्या घ्यायला लावायला.
हे अगरबत्ती आहेत,
ही हलत पिंजर आहे.
अबीर गुलाल,
हा
हलद पिंजर वगैरे, अबीर
अबीर गुलाल.
ह्या घ्या, ह्याच्यावर पण लावायला हव्यात हा.
गुलाल.
हा
या तिकडे ह्या लावायला.
ह्याला काय बोलतात का ह्याला?
हा परील
परील.
परील. म्हणजे बघा हे सगळं देवाचं आहे, देणं मागणं.
तुम्ही घ्या लावायला.
तर बघा ही सगळी अशी परडी भरलेली आता, वरतून सगळं टाकलेलं आहे त्याच्यावरती हलद पिंजर वगैरे.
आणि हा घ्या मलेदा, ह्याच्यात टाकून, ह्याच्यात ना मलेदा, ह्याच्यात मलेदा ना.
हो त्याच्यात
हा आणि हा हा पाक
पाच पण त्याच्यातच.
हा घ्या. हा सिगरेट तर त्याच्यातच आहे, सगळा त्याच्यातच आहे. हा लागेल तो घ्या, ठेवा घ्या.
हे सगळ्यांनाच बघायला भेटत नाही परडी, नाही ना?
नाही सगळे कोण हसत कोण
गेल्या वर्षी मी पण होतो, पण थोडा मला
आणि आणि बघा ह्या गुलफवाच्या इथं आहेत हा
ह्याची आपली भेंडीची पानं.
हा, असू द्या. हो.
कोण द्याल ते गुरुबाच्या इथं पुढे आता ह्या ती.
हम्म.
कोयती घे, कुठं पातळी रविवारची इथं आहे.
तेच मग आज घे, नाही पण रात्री.
आणि सुपारी पाना इथं आहे. पाना इथं आहे, सुपारी इथं आहे.
कधी उद्या निघणार आहे हो लगेच?
हे बघा, पाना इथं आहे.
तू कधी निघतोस?
आम्ही इलेक्शन करून.
आपण जाऊ इलेक्शन करून.
ते आज बोललो, खाल्याच्या चार बाजूला
गाडी काही करायची.
आणि एकदा
चार कॉर्नरला नैवेद्य ठेवायला लागतं. हा खाला केलेला त्याच्या चार बाजूला चार नैवेद्य ठेवतील आता.
ही मग कोंबडी म्हणजे खातात नाही. थोडी थोडी ठेवते. हो.
या पोल्या तांदळाच्या पिठाच्या असतात ना?
तांदळाच्या पिठाच्या.
तरी चांगल्या झाल्यात का नाही पोळ्या?
हा कोंबडा असतो राखण्याला,
कच्च्या आहेत ना?
नाही बा, हे बघा वहिनी, हे बघा.
राखण्याला कोंबडा आहे.
हा.
अजून एक त्याला हो सगळे धुवायला लागतं त्याला, आंघोळ घालायला
चोच पण धुवा जरा.
ही बघ, त्याला आणलंय मोठी.
ना. ही एक तलंग पण आहे आमच्याकडं.
आता नको ना.
हे थांबा, असंच पकडून ठेवा. या या इकडे घे.
कोण?
हा, नाही तर नक्की लावील ना, सोडशील तू.
जवळ जवळ हा.
तर इकडे आता मनसला जाईल बघा इकडं.
सरळ सरळ. लाकडी कुठं तुला धरता येत
हा,
संभाल करा दारखान्यातल्या आया बायानो, सगळ्या जला थालानो आसरानो. ही तुम्हाला वार्षिक पद्धतीची ही परडी आहे, ती भरलेली आहे. त्या परडीमध्ये काही भरतेवेळी चलचूक झाली असेल मान्यमाप करून घ्या देवा. आणि सगळ्यांना बालगोपालाला जिकडे तिकडे आम्ही फिरू शेतात, त्यांना काय केसाला धक्का लावून देऊ नको. संभाल.
तर बघा ही मान्सून झालेली आहे आता परडी. आणि दारखांड्यात जायचं आपल्याला. इकडे पहिला मलनकरी असायचा ना, भात मागत असा.
हो हो, चला.
ते आता काय भात त्याचं पेंड हे नाही म्हटल्यावरती मलनकरी कोण नसेल इकडे. 7 फेऱ्या की 5 फेऱ्या? हा बाबा, किती फेऱ्या फिरायला लागतात?
त्यांच्या मागून फिरायचा.
अरे पाय भाजायला लागलं कडक उन्हातून.
काय चपला नाही.
चपला घालतात, घेणारा चप्पल नाही घालत ना.
चप्पल घालायला लागतो याला काय.
आता काय सगळ्यांना सवय नाही ना. मग इथं आता उभा आहे मी बाहेर, तुम्हाला हे होत नाही.
पाठीमागं बघू नका, पाठीमागं बघू नका नंतर.
मी काय, मी इथं असा आहे, तो टब नंतर घ्यायला लागेल.
टोपली घ्या, टोपली घ्या.
हा चला,
आपण किती सहा बसू, सहा बसव ना.
ते बाहेर
चला.
काही पण घेऊ.
नको नको,
हा चला, परडी निघाली आमची.
जा गाडी किती आहे.
तिकीट टाक.
पिशवी आहे, पिशवी कशाला पाहिजे? पुढे घेऊन गेलेत आणि आम्ही जाणार आहोत गाडीमध्ये. पहिले चालत जायचो, आता कोण चालत वगैरे काय जात नाही, कारण का खूप लांब आहे आणि कुणाला बिना चप्पलचा चालता येत नाही जास्त आता. तर दोन्ही गाड्या, सूरज त्याची गाडी घेतोय, मी ॲक्टिवा घेतले. आपण जाऊया त्यांच्या पाठीकडून. असा गावातला आपला नजारा दुपारचा. संध्याकाळ म्हणजे 3 3:30 झाले. ह्या आल्यात, ह्या दोघींना पण यायचा व्हिडिओ मध्ये. हा कुसवा, अजून कोण येत आहे व्हिडिओ मध्ये? इकडे मामा आलेत. अरे नवीन नवरी निघाली. अरे कसं लावा त्याला लावडचा पहिले इथे द्यायला लागेल ना
हो, इथे ते काय ते.
गावच्या देवाला ना बाबा. इकडे गावच्या देवाला इकडे नारळ देतोय, कारण का तिकडे मंदिराकडे आपण जात नाही, तर इथूनच वाढवला जातोय नारळ. परडीचा नारळ. तसे तुकडे काढून ठेवायला लागतात इथं, 5 तुकडे. कोयतीला चांगली पाजवलं नाही वाटतं. इकडून बघा सूरजने गाडी घेतलं नाही
आता असाच घे मांडीवर.
वलीवरतून, तर गाडीतून सगळा काम काच सगळा गाडीतून नाही. तरी पण बाबा विदाऊट चप्पल आहेत बघा, आम्हाला जमत नाही ते. तर बघा आपल्याला जायचं इकडून आंबोली फाटा या आंबोली फाट्यातून इकडून जायचं आहे आपल्याला आतमध्ये. रोड तसा बऱ्यापैकी आहे, छोटासा आंबोलच्या खलाटीमध्ये. बघा आंबोलच्या खलाटीमध्ये आलोय. ही सगळी शेतीची जागा आहे. शेती आता कोण करत नाही इकडची. बघा पूर्ण सगळी शेती वसार पडले. तर आपलं पण शेत तिथे आहे, इथे मध्ये. इथली परडी नसते, तिथे पण आहे, तिथली पण परडी नसते. आपल्याला जायचं आहे तो एका त्या साईडला तिकडे जायचं आहे. पण इथे पण एक इथल्या द्यायचा मागणं आहे, म्हणजे पान वगैरे काहीतरी असतो, नारळ वगैरे द्यायचा असतो तिथे. ते इथेच आता आपण देणार आहोत, कारण का तो तिकडून यायचा, आपल्या गाव वरती राहिला तिकडे. वरतून असं पायवाट होते तिकडून यायला, तिकडून आलो ना आपण गाडीनं जातो. बघा, बेलकरीतल्या आयाबायांचा नारळ आहे ना,
मला बोल.
मला काय आपल्याला मनच तर येत नाही.
पण आता तो असा व्हिडिओ करत तसंच बोल.
तो इथे गुलफव आणि नारळ द्यायला लागतात बेलकरीतल्या आयाबायांचा. माणसा काय असेल तर बोला, आपल्याला कुठं बोलता येत.
बोल तर. शंभर का देवा पाठीचं नाव देत आहे आया बाया ना, तर काय चूक पद्धती म्हणजे माफ करून घे.
लगेच फुटला मस्तपैकी. हा आमचा दारकांड आहे. ही शेती असायची पहिली आमची पूर्ण इकडं. ही खालती वरची बाजूला आंबोलची नदी आहे. तर इकडे तिथे त्या आंब्याच्या झाडाजवळ परडी द्यायला लागते तिथे कुठेतरी, तेवढी जागा होती तिथे. तर आता ही शेती वसाड झाली, ही पूर्ण बांध होता असायचा. हा कोणीतरी बांध काढला आहे, गाडी रोड केलं नाही वाटतं इकडे. रे गाडी येते ब इकडून, असा रोड केलं नाही कोणीतरी, आतून फिरवलं नाही रोड. तर ही शेती असायची आमची. आणि इकडे माशानभूमी आहे वाटतं. अरे माशानभूमी आहे ना रे? बरोबर. ही पण शेती आपलीच आहे. बाजूला नदी आहे आंबोली, आणि त्याच्या बाजूला केलकरांची वाडी आहे. आणि इकडे वरती दिसत असतील घरं बघा, तिकडे वरती घरं दिसत आहेत इथे, ते आंबोलीतली घरं आहेत. बघा ही जागा आहे आमची इकडची. ह्या जागेची परडी असते, देणं मागणं असतं. ही जागा आहे ती या लिट्टीच्या इथे बाजूला.
रस्ता ना.
तर बघा इकडे अल्लू बघा पडलेत, आल्यासारखा काहीतरी भेटला अल्लू नाही. हा वरती पण झालेत अल्लू. तर बघा इकडे विहिरीचा पान आहे आपल्या.
बायानो, झालानो आसरानो, हा तुमचा पान ठेवलेला आहे. दर वार्षिक पद्धतीने परडी द्यायला आला नंतर सगळ्यांना ठीक आहे.
हा विहिरीचा पान आहे आमच्या इकडे. इथे वरती विहीर आहे इथे बाजूलाच. तर इथून पाणी यायचं आपला झरा. इकडे बघा करवंद पण पिकले आहेत वरती, आणि तिथे आलू पण पिकले आहे. तो हा आलू पिकला आहे, इकडे करवंद पण पिकले आहेत वरती. हे बघा काली मैना, तो बघ पिकला एक अजून वर.
वरती.
अजून असतील त्याच्यावरती कुठेतरी पिकलेले असतील ते अजून. इकडची प्रोसेस काय असते,
एक रवल्याच्या गिरोबा देवाला नारळ दिला.
रवल्याच्या.
हा.
तर इकडे रवल्याच्या गिरोबाला नारळ आणि गुलफव दिलेले आहेत.
दुसरा आंबोलच्या गिरोबा देवाला पण दिला.
आंबोलच्या पण गिरोबा देवाला दिलं आहे नारळ आणि गुलफव दिलं आहे काय.
गिरोबा देवाला. आणि इथे परडीचं स्थान झालं,
आणि इथे मेन परदीचं इथं आहे.
मुख्य स्थान.
जरा घोलका करा इकडे. हे घोळका.
हवा लागून घेऊ नको.
काड्या राहिल्या शेवटच्या.
हे बघा, ही परडी इकडे दिलेली आहे आणि ह्या घोड्याला इकडे ठेवलेले आहे.
तिकडे हे खायला जायचं.
आणि त्याला घोड्याला खायला पण घातलेलं आहे.
याच्यात तीन तीन खाले
कडधान्य 5 प्रकारचे असतात ते.
नाही करायची ना.
तर हे इकडे हे केलेलं आहे आणि बाकी सगळं या पडदीवरती टाकायला लागतो. जेवढा हलद पिंजर वगैरे येतो ते.
हा हा बाबू पाठी घे.
इकडे कोंबडा द्यायचा आहे आणि मशानाजवळ कोंबडी द्यायची आहे.
ही दारू पण घे त्याच्यात.
ही दारू इकडे द्यायची असते की नाही? नाऱ्या बाबा काहीतरी तिकडे पियाचं खरं, त्यांना देऊन झालं की पियाचं खरं नाऱ्या बाबा. <laughs> हा
राहिलेली.
असा उभा राहा.
आम्ही लहान ना देवा. तर इकडे नारळ आपला हे द्यायचं आहे, कोंबडा द्यायचा आहे.
आहे देवा, दर वर्षा पद्धतीची ही परडी आहे. शेत नाही करीत तरी तुमचा नाव घेऊन परडी आम्ही दरवर्षी देतो. काय तुमचा तिकडे तिकडे आम्ही तुम्हाला काय पाहिजे त्यांना धक्का लावून देतो भाऊ.
हा कोयती कुठं आहे?
काय
हा लगेच फेकायची, झाला की लगेच फेकायचा, पाय पकडून ठेवा. झाला. त्या पड्डीवर सोडायला लागतं काय रक्त? काय लागतं कापून ना, त्यावरती शिरबली कापून टाकायला लागतं कोंबड्याचे नैवेद्य म्हणून. आणि मान आणि कोंबडा, मान आणि कोंबडा माणसांचा नैवेद्य.
ठेव तिथं खाली.
तर हा कोणतरी हा म्हशीचा पाकूट,
ते बाबा मुशीचा,
हा मलेदा
मुशीचा पाकूट, मलेदा आणि हा बटर वगैरे आहेत, खाद्य वगैरे आहेत ते.
बटर
हे कुणाला दिलेले आहे?
आणि पत्ते खाणं. हे गोसामी म्हसोबा.
गोस्वामी मसोबा. आणि हा सिगरेट, त्याच्यासाठी दारू पण आहे
हा हा
आणि अंडा पण आहे, ताजा अंडा, कवाट.
ताजा कवच.
ही दारूची बाटली तर राहिली.
ते जुना परील नाही दिसत ना रे.
हा नाही, कोणीच नेलं नसेल.
हा झालं नसेल. हा
दारू थोडी वतायला लागतं काय
हा
बाजूला, ओरिजिनल दारू.
ते के बाजू त्याच्यानंतर नारळ द्यायला लागतो.
संभाल करा गोस्वामी देवा, गोस्वामी म्हसोबा देवा, हा तुमचा नारळ, सिगारेट, जो काही तुमचा खाद्य आहे तो आणलेला आहे. काय चलचूक झाली असेल मान्य करून घ्या. आणि सगळ्या बालगोपालाला आमच्या पापीला बंधूंना भावकीला चांगले आनंदात ठेवा. तिकडे तिकडे इकडे तुझी आठवण म्हणून ही दरवर्षा पद्धतीने आम्ही परडी देतो, ती दिलेली आहे. आणि हा तुझा नारळ.
देऊन झाल्याच्या नंतर काले कोंबडीचा ही असतो,
काळी काळी कोंबडी मानाला
काली कोंबडी द्यायची असते. तर त्याच्यावर नको ना उडवायला की काय. तर काली कोंबडी परडीचं आमच्या आज सगळ्या कुटुंबाला जेवण आहे. तर इकडे खोबरा वगैरे वाटणाला ना, वाटणाला खोबरा वगैरे मम्मी हे करतोय. बाकी आताचा भात वगैरे होता तो परडीचा. आणि मोठ्या घर आमचा गणपतीचा पण खोबरा किसतोय. हे सगळे मसाले वगैरे आलेले आहेत. आणि इकडे काय करतायत, भाकऱ्या भाकऱ्या. तर सगळ्यांना भाकऱ्या.
थांबा आधी, नाही तर काहीतरी.
नाही काय नाही काय नाही, हाय तसं रिअल दाखवायचं आहे.
इथं भात होतोय.
तर इकडे भात होत आहे. जास्त लोक नाहीत ना आपली. आणि यांना टाकलं नाही कोंबडा, कोंबडीला गरम पाणी आता सोग्या कडाई
गरम पाणी.
शाप सोगे निघत नाही.
यावर पडला का काय?
माझ्यावर नाही पडला.
हे हा मुंडा काढ.
पहिले पायाच्या काढून घ्या सालट्याला पटकन. पाठीमाग कोंबडी वगैरे कापायची हे झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. जे अर्धे कापून झाले, आता त्याची बारीक वगैरे करायचे आहेत बघा. इकडे सगळी आमची पब्लिक पाठीमागची
तो कागद आता फाटेल वाडा गेला.
कापून झाले कोंबडी.
हाया हाया वहिनी हा.
आणि इकडं
दुसरं आहेत काय खराब नाही ना? नाही तिकडे धुवायला.
कारण पाय लांब केल्याशिवाय पर्याय नाही.
खाकटा खाकट चालू आहे.
पाय दुखतात ना.
मग.
आता बस.
या. लवकर ये, उशीर होईल.
काढायला लागला ते काय करायचं?